भारत आणि पाकिस्तानातील तणावाची स्थिती निर्माण झाली आणि IPL 2025 ही स्पर्धा एक आठवड्यासाठी स्थगित करण्याचा निर्णय घेण्यात आला. या स्पर्धेतील फायनलचा सामना 25 मे रोजी होणार होता, मग तो कॅन्सल करण्यात आला आणि पुढे ढकलण्याचा निर्णय घेतला. मागच्याच हप्त्यात म्हणजेच 8 मेला हिमाचल प्रदेशातील धर्मशाळा येथे पंजाब सुपर किंग्स आणि दिल्ली कॅपिटल्स या दोन टीमचा सामना सुरू होता. त्यावेळी पंजाबने प्रथम फलंदाजी केली होती आणि सामन्याचे सुमारे 10 ओव्हर पूर्ण झालेले, ज्यात पंजाबने एकूण 122 धावा केल्या होत्या. या सगळ्यात अचानक सीमेवर ताण वाढला आणि त्याचा थेट परिणाम त्या मॅचवर झाला. मैदानातील फ्लड लाईट्स असतात त्या बंद करण्यात आल्या आणि प्रेक्षकांना घरी जाण्यास सांगण्यात आलं. 8 मेला निर्माण झालेली युद्धजन्य परिस्थिती लक्षात घेऊन संपूर्ण शहरात त्यावेळी ब्लॅकआउट लागू करण्यात आला, ज्यात तो सामना शेवटी रद्द झाला. याआधी IPLचे म्हणजे त्या सामन्या अगोदर IPLचे एकूण 57 सामने झाले होते आणि त्या दिवशीचा तो 58 सामना होता जो रद्द झाला आणि अजूनही 12 ते 16 लीग सामने खेळण्याचे बाकी आहेत. या सगळ्यात BCCIचे जे महत्त्वाचे अधिकारी आहेत त्यांनी म्हटलेलं की अशा परिस्थितीत, अशा युद्धजन्य परिस्थितीत क्रिकेट खेळणं हे अजिबात बरोबर वाटत नाही आणि जेव्हा देशात अशी परिस्थिती असते तेव्हा सामना असो किंवा चित्रपट हे पुढे ढकलणंच योग्य असतं. मात्र आता युद्धबंदी झालेली आहे, सीज फायर लागू केलंय, त्यामुळे IPL संदर्भात एक महत्त्वाची माहिती समोर येते. इंडियन एक्सप्रेसने दिलेल्या वृत्तानुसार स्पर्धेतील फायनलचा सामना हा 30 मे रोजी खेळवला जाऊ शकतो. पूर्वी 25 मे रोजी होता, तो आता 30 मे रोजी खेळवला जाऊ शकतो. या स्पर्धेतील उर्वरित सामन्यांना 16 मे पासून सुरुवात होणार असल्याचं देखील म्हटलं जात आहे आणि या स्पर्धेतील सामने हे चेन्नई, बंगळुरू आणि हैदराबादमध्ये खेळवले जातील. आता प्रश्न उपस्थित राहतात ते म्हणजे सामना खेळवायला याच 3 जागा का निवडल्यात? भारत पाकिस्तानच्या तणावामुळे हे सामने चेन्नई, बेंगळुरू आणि हैदराबादमध्ये होणार आहेत का? परदेशी खेळाडू या IPL मध्ये दिसणार का? या संपूर्ण घटनेनंतर या टीमचे मालक काय म्हणतायत आणि हे सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा prime time Maharashtra, कारण असे माहितीपूर्ण अपडेट्स आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर IPL 2025 मध्ये एकूण 74 सामने खेळवले जाणार होते, त्यापैकी 58 सामने पूर्ण झाले. 16 सामने अजूनही शिल्लक आहेत, ज्यात प्लेऑफच्या सामन्यांसह फायनलचा देखील समावेश आहे. इंडियन एक्सप्रेसच्या वृत्तानुसार या स्पर्धेचे सुधारित वेळापत्रक आज संध्याकाळपर्यंत जाहीर केले जाऊ शकते. त्यामुळे IPL स्थगित झाल्यानंतर मायदेशी परतलेल्या खेळाडूंच्या उपस्थितीबद्दल आता चिंता व्यक्त केली जाते. BCCIच्या एका सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार IPL स्पर्धा ही फक्त एक आठवड्यासाठी स्थगित करण्यात आली होती.
IPLचा फायनलचा सामना आता 25 ऐवजी 30 मे रोजी खेळवला जाऊ शकतो. ही स्पर्धा आता मर्यादित ठिकाणी खेळवली जाईल आणि आज रात्रीपर्यंत सर्व संघांना वेळापत्रक पाठवले जाणार आहे. शुक्रवारपर्यंत IPL स्पर्धा ही पुन्हा सुरू होईल असं म्हणत ज्या संघातील खेळाडू आणि स्पोर्ट्स स्टाफमधील सदस्य मायदेशी परतलेत त्यांना त्या खेळाडूंना आणि त्या स्टाफला पुन्हा बोलवण्याचे आदेश BCCIने फ्रँचायझींना दिले असल्याचं म्हटलं जात असलं तरी ही बातमी फक्त माध्यमांमध्ये आहे. खरं बघायचं झालं तर आता परदेशात गेलेल्या खेळाडूंना परत आणण्याचं मोठं आव्हान हे BCCI आणि फ्रँचायझी समोर असणार आहे. ज्यांच्या ज्यांच्या टीम्स IPL मध्ये आहेत ते त्यांच्या टीम्समधील परदेशी खेळाडू परत आणू शकतील का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे, कारण बऱ्याच परदेशी खेळाडूंनी अद्याप आपला परतीचा निर्णय कळवलेला नाहीये. अनेक फ्रँचायझींनी अजूनही आपल्या परदेशी खेळाडूंशी संपर्क साधलेला नाहीये किंवा त्यांच्याकडून कोणताही प्रतिसाद त्या खेळाडूंकडून आलेला नाहीये अशी माहिती मिळते. भारत पाकिस्तान यांच्यातलं युद्ध थांबलं असलं तरी मागील 4 ते 5 दिवसात जे घडलं ते पाहून इंडियन प्रीमियर लीग 2025 मध्ये सहभागी झालेल्या परदेशी खेळाडूंमध्ये आजही भीती कायम आहे असं माध्यमांमधून सांगितलं जात आहे. रविवारी रात्रीपर्यंत IPL फ्रँचायझींना ते ज्यांचे टीम्स आहेत त्यांना स्पर्धा पुन्हा सुरू होणार की नाही याबाबत कोणतेच अपडेट्स अजून मिळाले नसल्याचं वृत्त REV स्पोर्ट्सने दिलेत. त्यांच्यानुसार BCCI कडून फ्रँचायझी जे आहेत त्यांच्याबरोबर औपचारिकरित्या चर्चाही झालेली नाही आहे. ते काय म्हणतात, फ्रँचायझी काय म्हणतात, तर आम्हाला अजूनही BCCI कडून कोणतीहीच अधिकृत माहिती मिळाली नाहीये अशी महत्त्वाची माहिती जी आहे ती एका फ्रँचायझीच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी REV स्पोर्ट्सला दिली आहे. ते म्हणालेत, आपल्या संघातील भारतीय व परदेशी खेळाडू आपापल्या घरी परतले आहेत, त्यांच्याशी अजून आम्ही संपर्क साधलेला नाहीये, कारण BCCIनेच आम्हाला अद्याप तरी काही सांगितलेलं नाहीये. त्यामुळे BCCIने सांगितल्यानंतर आम्ही फोनाफोनी करू असं ते म्हणतात. त्यामुळे आता माघारी परतलेल्या परदेशी खेळाडू व कोचिंग स्टाफला पुन्हा बोलवण्यासाठी फ्रँचायझी काय करणार, IPL मध्ये कोणते खेळाडू परत खेळताना दिसणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आज किंवा पुढच्या 2 दिवसात सुधारित वेळापत्रक येईलच. आता महत्त्वाचं म्हणजे जे 3 ते 4 मुख्य जागा निवडल्या ज्यात बंगळुरू, हैदराबाद, कोलकाता अशा जागांचा समावेश आहे. हे जागा निवडण्याचे मुख्य कारण म्हणजे पाकिस्तान आणि भारतामधील तणाव नाही तर सध्याचे बदललेले हवामान आहेत असं म्हटलं जात आहे. आपण पाहतोय मागील काही दिवसात अवकाळी पाऊस पडतोय. मुंबईच्या आणि गुजरातमध्ये झालेल्या सामन्यावर देखील या हवामानाचा परिणाम झालेला, त्यामुळे या 3 जागा प्रामुख्याने निवडण्यात आल्या. अखेर BCCIची महत्त्वाची घोषणा या IPLच्या पार्श्वभूमीवर काय येते हे लवकरच कळेल. तेव्हा जे अपडेट्स येतील ते आम्ही तुम्हाला नक्की कळवू. तोपर्यंत पाहत राहा prime time Maharashtra. धन्यवाद.